फायनल साठी एकूण 8 गाड्या पळाल्या, त्या 8 गाड्यांचा फायनलचा निकाल घोषित होतोय. श्रावणी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आजचं भव्य दिव्य असं मैदान आणि या मैदानातील 8 नंबरचा मानकरी ठरला. 8वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी धर्मराज प्रसन्न सचिनाबा भोंडवे रावेत यांचा लक्षाने अर्जुन ग्रुप साळवे बुलढाणा यांचा बागीडॉन या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. धर्मराज प्रसन्न सचिन आप्पा भोंडवे रावेत यांचा लक्ष आणि त्याच्याबरोबर अर्जुन ग्रुप सावळी बुलढाणा यांचा बागीडॉन. लक्ष आणि बागीडॉन आजच्या या श्रावणी यात्रा उत्सवानिमित्त चौथ्या पर्वातील चौथ्या मैदानाचे 8व्या क्रमांकाचे मानकरी.
7व्या क्रमांकाचा मानकरी. 7वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पहलवान ग्रुप शनी शिंगणापूर उमरे पहलवान साईनाथ रघुनाथ भवर या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर पैलवान साईनाथ रघुनाथ भवार उमरे यांचा या ठिकाणी चित्र्या पाहिला आणि त्याच्यासोबत शिवम डेअरी फार्म दहेगावकरांचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि चित्र्या आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील 7व्या नंबरचे मानकरी.
6व्या क्रमांकाचा मानकरी. 6 नंबरचा मान भडकवला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी जय हनुमान तरुण मंडळ साबरेवाडी या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे अजित शेठ जगदाय मोरगाव यांचा या ठिकाणी भोळा शंकर पाल आणि त्याच्याबरोबर वजीर पिस्तूल ग्रुप नांदेगाव मोहसी यांचा या ठिकाणी पिस्तूल पाहिला. भोळा शंकर आणि पिस्तूल आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
पंचम क्रमांकाचे मानकरी. 5 नंबरचा मान भडकवला. तास क्रमांक 8 वर धावली गाडी श्रीनाथ प्रसन्न पैलवान तानाजी काका झांबरे वायर राहुल्या ग्रुप होळकरवाडी पुणे या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. नाथ प्रसन्न पैलवान तानाजी काका झांबरे वायर राहुल्या ग्रुप होळकरवाडी पुणेकरांचा राहुल्या पाहिला आणि त्याच्याबरोबर कैलास तसिले कर्जत निसर्ग हॉटेल तसिले कर्जत आणि अनिल डोंबाले यांचा या ठिकाणी शिव पळाला. शिव आणि राहुल्या आजच्या या श्रावणी यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य ओपनच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
4 नंबरचा मानकरी. चौथा क्रमांक भटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न सचिन शेठ पांढरे शुभम शेठ दर्शिले यांचा फौजी आणि फौजी ग्रुप पुनावळे आणि अर्जुन ग्रुप सावळीकरांचा बुलढाणा एक्सप्रेस काशी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सचिन शेठ पांढरे शुभम शेठ दर्शिले आणि फौजी ग्रुप पुनावळीकरांचा फौजी आणि त्याच्याबरोबर पाहिला अर्जुन ग्रुप सावळी बुलढाणा यांचा काशी. काशी आणि फौजी आजच्या या भव्य आणि दिव्य पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
तृतीय क्रमांकाचा मानकरी.
3 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी हरिभक्त परायण सौरभ भैया गजानन सावंत वागळवाडी कुमारी स्वरा विकास गायकवाड करंजेपूल या गाडीचा तिसरा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली अनुजा नितीन आबा सेवाळे हडपसर कुमारी रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर वसंतराव गीते कात्रपगाव बदलापूर यांचा या ठिकाणी पाखऱ्या पळाला आणि त्याच्याबरोबर मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर आणि कुमारी स्वरा विकास गायकवाड करंजेपूलकरांचा लखन लखन आणि पाखऱ्या आजच्या या भव्य आणि दिव्य पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला. 2 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्री महालक्ष्मी प्रसन्न श्री सोमेश्वर प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम बारामती या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम शिरसाटवाडीकरांचा सुंदर पाहला आणि त्याच्याबरोबर चैतन्य चव्हाण बुलढाणा पप्पू सेठ अलगुडे राजगड वेल्ला यांचा या ठिकाणी रुद्रा पाहला. रुद्रा आणि सुंदर आजच्या या भव्य आणि दिव्य पश्चिम महाराष्ट्र केसरी चौथ्या पर्वातील चौथ्या मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आज संपन्न झालेलं सुंदर असं शिस्तबद्ध मैदान, ज्या मैदानाचा आदर्श घ्यावा असं आदर्शवत मैदान संपन्न झालं. श्रावणी यात्रेनिमित्त भव्य मानाचे पश्चिम बैलगाडी शर्यत केसरी सन 2025 चा 1 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न कुमारी श्रुतिका.